नमस्कार. पावभाजी म्हटलं की अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडते. तर आज आपण अगदी झटपट तयार होणारी म्हणजे अगदी दहा ते पंधरा मिनटामध्ये पावभाजी तयार होणारी आज आपण इथे बनवणार आहोत. तर अगदी चविष्ट अशी ही पावभाजी तयार होते. जर तुम्ही ह्या प्रमाणामध्ये जर भाजी बनवली तर तुम्ही बनवलेली भाजीसुद्धा अशाच पद्धतीने होईल. तर आज आपण अगदी प्रमाणात ही भाजी बनवणार आहोत. तर ही भाजी बनवण्यासाठी आपण घरातील कोणत्याही एकाच वाटीचा वापर करायचा आहे. तर घरातील एखाद्या वाटीने आपण हे बटाटे मोजून घेणार आहोत. तर एक एकाच वाटीने आपण दोन वाटी बटाटे बारीक चिरलेले, फ्लॉवर एक वाटी, सिमला मिरची आपण अगदी लहान छोटी वापरलेली आहे कारण सिमला मिरचीला थोडा उग्र वास असतो आणि थोडे मटार घेतलेले आहेत. एक मोठी वाटी आपण बारीक चिरलेला टोमॅटो आणि एक मोठी वाटी आपण चिरलेला बारीक कांदा घेतलेला आहे. आपण सिमला मिरचीचा कमी वापर करायचा आहे, उग्र वास असतो म्हणून आपण इथे सिमला मिरची कमी वापरणार आहोत. कुकरमध्ये आपण सर्व भाज्या घेणार आहोत. दोन वाट्या बटाटे, एक वाटी फ्लॉवर, सिमला मिरची, ओले मटार म्हणजेच हिरवा वाटाणा आणि आता थोडं पाणी टाकून आपण भाज्या छान शिजवून घेणार आहोत. तर दोन ते तीन शिट्यांमध्ये छान भाज्या शिजल्या जातात. तर इथे आपण आता भाज्या छान शिजवून घेणार आहोत. तर इथे कुकरला झाकण लावून आपण दोन ते तीन शिट्ट्यांमध्ये भाज्या छान शिजवून घेणार आहोत. तोपर्यंत आपण आलं लसूण पेस्ट तयार करून घेणार आहोत. तर इथे लसूण आपण पाच ते सहा लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि छोटासा एक आल्याचा तुकडा, थोडंसं पाणी टाकून आपण आलं लसूण पेस्ट छान बारीक वाटून घेणार आहोत. तर इथे आलं लसूण पेस्ट छान बारीक करून झालेली आहे आणि आता एका मोठ्या पातेल्यामध्ये आपण फोडणी करून घेणार आहोत. तोपर्यंत भाज्या छान शिजल्या जातील. तर इथे आपण फोडणीपुरतं तेल गरम करून झाल्यानंतर एक मोठा चमचा आपण बटरचा वापर केलेला आहे. फोडणीमध्ये थोडंसं बटर टाकायचं म्हणजे पावभाजी खूप छान चविष्ट होते. तर इथे तेल आणि बटर छान गरम झाल्यानंतर आपण कांदा छान लालसर होईपर्यंत आपण तळून घेणार आहोत. तर कांद्याचा रंग बदलेपर्यंत आपण कांदा छान परतवून घेणार आहोत. तर इथे कांद्याचा रंग बदललेला आहे, कांदा छान तळले तळून झालेला आहे, पाहू शकता. तर इथे आता कांदा छान परतवून झाल्यानंतर आपण एक वाटी टोमॅटो बारीक चिरलेला घेतलेला आहे, तो आपण कांद्यामध्ये छान परतवून घेणार आहोत. तर कांदा आणि टोमॅटो छान एकजीव होईपर्यंत अशा पद्धतीने आपण परतवून घेणार आहोत. तर इथे कांदा आणि टोमॅटो परतवून होईपर्यंत आपण कुकरमध्ये जी भाजी आपण शिजायला ठेवलेली ती आपण पाहूया. तर इथे कुकरचं झाकण काढून भाज्या कितपत शिजलेल्या आहेत ते पाहूया. तर इथे आपण आता स्मॅशरच्या सहाय्याने किंवा एखाद्या झाऱ्याच्या सहाय्याने अशा पद्धतीने भाज्या छान आपण स्मॅश करून घेणार आहोत. गरम असतानाच अशा पद्धतीने एखाद्या झाऱ्याने किंवा मग स्मॅशरने अशा पद्धतीने स्मॅश करून घ्यायच्या म्हणजे छान पटकन अशा एकजीव होतात. तर इथे पाहू शकता छान अशा भाज्या आपल्या स्मॅश करून झालेल्या आहेत. भाज्या गरम असतानाच अशा पद्धतीने स्मॅश करून घ्यायच्या म्हणजे छान स्मॅश होतात. तर आता आपण कांदा टोमॅटो पाहूया. तर इथे पाहू शकता कांदा आणि टोमॅटो छान एकजीव झालेला आहे.
आणखीन आपण एक ते दोन मिनटं अशा पद्धतीने आपण कांदा आणि टोमॅटो छान परतवून घेणार आहोत. तर इथे कांदा आणि टोमॅटो छान परतवून झालेला आहे. आता आपण मसाल्यांचा वापर करणार आहोत. इथे आपण आता एक चमचा आलं लसूण पेस्टचा वापर करणार आहोत. तर इथे कांदा आणि टोमॅटोमध्ये आपण आलं लसूण पेस्ट छान आपण परतवून घेणार आहोत. तर गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि कांदा लसूण कांदा आणि टोमॅटोमध्ये आलं लसूण पेस्ट छान आपण परतवून घेणार आहोत. म्हणजे आलं लसूण पेस्टचा जो उग्रपणा असतो तो कमी होतो. तर इथे आलं लसूण पेस्ट परतवून झाल्यानंतर एक चमचा लाल तिखट, तर इथे मी एक चमचा लाल तिखटाचा वापर केलेला आहे आणि दोन चमचे काश्मीरी लाल मिरची पावडर. तर इथे तुम्हाला जर भाजी थोडीशी तिखट हवी असेल तर एक चमचा लाल तिखटाचा वापर करायचा आहे आणि दोन चमचे आपण इथे काश्मीरी लाल मिरची पावडर घेतलेली आहे आणि दीड चमचा आपण इथे पावभाजी मसाला घेतलेला आहे. आता मसाले आपण छान तेल सुटेपर्यंत परतवून घेणार आहोत. तर गॅसची फ्लेम स्लो ठेवूनच आपल्याला मसाले छान परतवून घ्यायचे आहेत. तर अगदी गॅसची फ्लेम स्लो ठेवून आपण इथे मसाले छान परतवून घेणार आहोत. तर इथे पाहू शकता साधारण तेल सुटलेलं आहे आणि आता आपण जी भाजी स्मॅश करून घेतलेली आहे ती आपण आता कांदा, टोमॅटो आणि मसाल्यांमध्ये छान मिक्स करून घेणार आहोत. तर इथे प्रथम आपण पाण्याचा वापर न करता गॅसची फ्लेम स्लो ठेवूनच आपल्याला भाज्या छान कांदा मसा कांदा आणि टोमॅटोचा मसाला तयार करून घेतलेला आहे, त्याच्यामध्ये आपण छान अशा पद्धतीने मिक्स करून घेणार आहोत. म्हणजे रंग खूप छान येतो. तर अगदी एक मिनिटभर आपण गॅसची फ्लेम स्लो ठेवून कांदा मसाला आपण जो तयार करून घेतलेला आहे, कांदा, टोमॅटो आणि मसाले छान परतवून घेतलेले आहेत, त्याच्यामध्ये आपण अशा पद्धतीने ज्या भाज्या आपण स्मॅश करून घेतलेल्या आहेत त्या अशा पद्धतीने आपण एक मिनिटभर स्लो गॅसवर परतवून घेणार आहोत. म्हणजे भाजीला रंग खूप छान येतो. पावभाजीची भाजी बनव बनवण्यासाठी पसरट भांड्याचा वापर करा, म्हणजे भाजी खूप छान येतो होते. तर इथे आता भाजी आपण छान एक मिनिटभर परतवून झालेली आहे आणि कुकरमध्ये आपण भाज्या ज्या शिजवून घेतलेल्या त्याच्यामध्येच आपण पाणी पाण्याचा वापर केलेला आहे आणि कुकर स्वच्छ धुवून घेतलेला आहे. तर इथे प्रथम आपण थोडं जास्त पाण्याचा वापर करणार आहोत, कारण ही भाजी थंड झाल्यानंतर घट्ट होते. तर भाजी साधारण पातळच करायची, म्हणजे भाजी थंड झाल्यानंतर ती घट्ट होते. तर अशा पद्धतीने आपण आता भाजी छान ढवळून घेणार आहोत. तर इथे गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि भाजीला छान एक उकळी येऊ द्यायची आहे. तर इथे भाज्या छान मिक्स करून झालेल्या आहेत आणि इथे थोडंसं पाण्याचा वापर जास्त करायचा आहे आणि छान अशी भा पावभाजीला आपण आता एक उकळी येऊ द्यायची आहे. तर आता भाजीला छान एक उकळी येऊ द्यायची आहे. भाजीला उकळी आल्यानंतर आपण मिठाचा वापर करणार आहोत. तर इथे गॅसची फ्लेम स्लो ठेवूनच आपल्याला भाजी छान उकळून घ्यायची आहे. तर इथे भाजीला छान एक उकळी आल्यानंतर आपण चवीनुसार मीठ टाकल्यानंतर आपण भाजी ढवळून घेणार आहोत. तर इथे आता गॅसची फ्लेम स्लो ठेवून आपण दोन ते तीन मिनटं छान भाजी उकळू द्यायची आहे. तर दोन ते तीन मिनटामध्ये आपण भाजी छान सतत अधूनमधून ढवळत राहायचं आहे. तर इथे भाजीला आता छान एक उकळी येऊ द्यायची आहे.
तर इथे भाजीला छान एक उकळी आलेली आहे आणि चमच्याने आपण भाजी छान ढवळून घेणार आहोत. तर इथे पाहू शकता भाजी छान आपली तयार झालेली आहे. भाजी छान उकळून झाल्यानंतर आपण गॅस बंद करायच्या अगोदर एक चमचा आपण इथे बटरचा वापर करणार आहोत, म्हणजे भाजीला खूप छान असा स्वाद येतो. आणि वरून बारीक चिरलेली कोथिंबीर. तर इथे आपली ही अगदी झटपट तयार होणारी पावभाजी तयार झालेली आहे. गॅस बंद करायचा आहे आणि आता आपण पाव भाजून घेणार आहोत. तर पाव भाजण्यासाठी आपण एका फ्राय पॅनमध्ये आपण थोडंसं बटरचा वापर करणार आहोत. बटर गरम झाल्यानंतर आपण एक छोटा चमचा आपण इथे पावभाजी घेतलेली आहे आणि बटरमध्ये अशा पद्धतीने आपण पावभाजी छान मिक्स करून झालेली आहे आणि वरून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर. आणि आपण आता पाव अशा पद्धतीने आपण छान दोन्ही बाजूने छान भाजून घेणार आहोत. तर थोड्याशा पावभाजीवर आपण बटर टाकून अशा पद्धतीने पाव भाजून घेतले तर खूप छान चविष्ट अशी ही पावभाजी तयार होते. नक्की अशा पद्धतीने पाव भाजून बघा. तर सर्व पाव आपण अशा पद्धतीने भाजून घेणार आहोत आणि इथे आता पाव भाजून झालेले आहेत आणि आपण आता हे पाव एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. तर इथे आता आपण पावभाजी छान एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. खूप छान चविष्ट आणि अगदी झटपट तयार होते. नक्की रेसिपी बनवून बघा. तर इथे आता डिशमध्ये आपण पावभाजी काढून झालेली आहे आणि वरून बारीक चिरलेली कोथिंबीर आणि थोडंसं आपण बटरचा वापर केलेला आहे. तर इथे छान अशी आपली पावभाजी तयार झालेली आहे. त्याचबरोबर आपण इथे बारीक चिरलेला कांदा आणि लिंबाचा वापर केलेला आहे. तर आजची रेसिपी नक्की बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असलं तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशा चमचमीत नवीन रेसिपीमध्ये.